श्री स्वामी समर्थ महाराजांचे सत्तर तोडगे आणि उपाय. नंबर एक, जर तुमच्या घरात सतत कलह होत असेल आणि मनशांती तुम्हाला मिळत नसेल तर स्वामी समर्थांच्या नावाने दररोज ओम श्री स्वामी समर्थ हा मंत्र एकशे आठ वेळाने जपल्याने घरातील वादविवाद शांत होऊन तुमच्या घरात सौहार्द वाढते. नंबर दोन, घरात दर गुरुवारी स्वामी समर्थांची प्रतिमा किंवा पादुका ह्या स्वच्छ ठेवून त्यांना हळद कुंकवाने त्यांची पूजा करून नैवेद्य दाखवल्यास तुम्हाला लक्ष्मीची प्राप्तता होते, स्थिरता होते आणि आर्थिक त्रास तुमचा कमी होतो. नंबर तीन, जर सतत तुमच्या घरात आजारपण असेल तर पवित्र गंगाजल किंवा मग तुळशीचे पाणी स्वामी समर्थांच्या चरणी अर्पण करून तेच पाणी घरात शिंपडावे. त्यामुळे नकारात्मक शक्ती नाहीशी होऊन तुम्हाला आरोग्य लाभते आणि आजारपण तुमच्या घरातील दूर होते. नंबर चार, परीक्षेत जर तुम्हाला कोणाला यश मिळ न मिळत असेल तर विद्यार्थ्यांनी दररोज सकाळी स्वामी समर्थांचे दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हा मंत्र एकवीस वेळा उच्चारल्यास बुद्धीची धार वाढते आणि अभ्यासात मुलांचं लक्ष केंद्रित होते. नंबर पाच, घरात सतत पैशाची चणचण जर भासत असेल तर गुलाबाचे फूल स्वामी समर्थांना अर्पण करून त्यांचा मंत्र जपल्याने धनप्राप्तीचे मार्ग उघडतात आणि गरी गरी गरिबी तुमची हळूहळू दूर होते. नंबर सहा, कामात सतत अपयश येत असल्यास दर रविवारी स्वामी समर्थांच्या मंदिरात जाऊन स्वामींना नारळ अर्पण केल्याने सर्व अडथळे दूर होतात आणि कार्यसिद्धी होते. तर मित्र आणि मैत्रिणींनो, पुढे जाण्याच्या आधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ न विसरता लिहा. स्वामींचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी सदा असेल आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील नंबर सात, जर एखाद्या व्यक्तीवर वाईट दृष्टीचा परिणाम झाला असेल तर त्याने स्वामी समर्थांच्या पादुकांची पूजा करून त्या पादुकांवर हात ठेवून प्रार्थना केल्यास दृष्टीभंग नष्ट होतो. नंबर आठ, घरात जडत्व, कंटाळा आणि निराशा जर तुम्हाला जाणवत असेल तर दर गुरुवारी स्वामी समर्थांच्या समोर तुपाचा दिवल्या दिवा लावल्याने सकारात्मकता वाढते. नंबर नऊ, शेतात सतत नुकसान होत असेल तर स्वामी समर्थांना प्रथम शेतीतील धान्य अर्पण करावे. असे केल्याने शेतमालाची उत्पन्न भरपूर होतो. नंबर दहा, प्रवासाला जाताना ओम श्री स्वामी समर्थ हा मंत्र मनात घेऊन बाहेर पडल्यास प्रवास सुरक्षित आणि सुखदायी होतो. नंबर अकरा, मानसिक ताणतणाव कमी करण्यासाठी दररोज रात्री झोपण्यापूर्वी स्वामी समर्थांच्या नावाचा ध्यानधारणा केल्याने मनशांती होते आणि तुम्हाला गाढ झोप मिळते. नंबर बारा, घरात अचानक वादळासारखे प्रश्न उभे राहत असतील तर स्वामी समर्थांच्या पादुकांना दूध आणि पाणी वाहून प्रार्थना करावी, त्यामुळे हळूहळू समस्या कमी होतात. नंबर तेरा, दाम्पत्यामध्ये सतत भांडणे होत असल्यास दोघांनी एकत्र येऊन स्वामी समर्थांच्या मंदिरात जाऊन नारळ किंवा मग फुलांची माळ अर्पण करावी, त्यामुळे नात्यातील कटुता नाहीशी होते. नंबर चौदा, विद्यार्थी अभ्यास करताना लक्ष विचलित होत असल्यास त्यांनी अभ्यास सुरू करण्यापूर्वी ओम श्री स्वामी समर्थ हा मंत्र तीन वेळा म्हटल्यास अभ्यासात एकाग्रता वाढते. नंबर पंधरा, वाईट स्वप्ने सतत तुम्हाला पडत असतील तर स्वामी समर्थांच्या चरणी लिंबू ठेवून सकाळी ते घराच्या बाहेर फेकावे, त्यामुळे अशुभ स्वप्ने कमी होतात. नंबर सोळा, करिअरमध्ये प्रगती होत नसेल तर दर गुरुवारी स्वामी समर्थांची आरती करून त्यांना गोड नैवेद्य दाखवल्याने उत्तम संधी मिळते. नंबर सतरा, गंभीर आजारे बरे व्हावेत यासाठी स्वामी समर्थांच्या नावाने गरीब रुग्णांना औषध मदत करावी. अशा दानामुळे स्वतःच्या घरात आरोग्य सुधारते. नंबर अठरा, नोकरीतून आर्थिक स्थिरता हवी असेल तर स्वामी समर्थांना रोज एक नाणे अर्पण करून ते गरजू व्यक्तीला दान करावे. नंबर एकोणवीस, घरात भूत प्रेत किंवा नकारात्मक ऊर्जा जाणवत असल्यास दर मंगळवारी आणि दर शनिवारी स्वामी समर्थांच्या समोर धूप लावून मंत्रजप करावा. नंबर वीस, मुलांना सतत त्रास होत असल्यास स्वामी समर्थांच्या नावाने मुलांच्या डोक्यावरून नारळ फिरवून तो नारळ देवळात अर्पण करावा. नंबर एकवीस, घरात सतत कलह होत असेल तर ओम श्री स्वामी समर्थ हा मंत्र एकशे आठ वेळा म्हटल्याने वादविवाद शांत होतात. नंबर बावीस, गुरुवारी स्वामींना पादुकांची पूजा करून नैवेद्य दाखवल्यास तुमच्या घरातील लक्ष्मी स्थिर राहते. नंबर तेवीस, गंगाजल वा तुळशीचे पाणी दोनपैकी काही जे घरात असेल ते स्वामींच्या चरणी अर्पण करून घरात शिंपडल्यास आरोग्य लाभते. नंबर चोवीस, विद्यार्थ्यांनी अभ्यासात लक्ष लागत नसेल तर दिगंबरा दिगंबरा या मंत्राचा जप केल्यास त्यांची एकाग्रता वाढते. नंबर पंचवीस, गुलाबाचे फूल स्वामींना अर्पण करून प्रार्थना केल्यास धनप्राप्तीचे मार्ग तुमच्या आयुष्यातील उघडतात. नंबर सव्वीस, रविवारी नारळ अर्पण केल्यास तुमच्या कामातील अडथळे दूर होतात. नारळ शक्यतोवर मंदिरात अर्पण करावे. नंबर सत्तावीस, पादुकांवर हात ठेवून प्रार्थना केल्यास वाईट दृष्टीचा परिणाम कमी होतो स्वामी समर्थांच्या पादुकावर. नंबर अठ्ठावीस, तुपाचा दिवा दर गुरुवारी लावल्यास घरात तुमच्या सकारात्मकता वाढते. आता तुपाचा दिवा, तूप हे शक्यतोवर गाईचं असावं. नंबर एकोणतीस, शेतातील धान्य जे तुम्ही पिकवता ते धान्य प्रथम स्वामी समर्थांना अर्पण केल्यास शेतमाल भरभरून येतो. नंबर तीस, प्रवासापूर्वी जर तुम्ही कुठे बाहेर जात असाल तर ओम श्री स्वामी समर्थ हा मंत्र जपल्यास तुमचा प्रवास सुरक्षित होतो. नंबर एकतीस, रात्री झोपण्यापूर्वी स्वामींचे नामस्मरण केल्यास तुमचा ताणतणाव कमी होऊन तुम्हाला शांत झोप लागते. नंबर बत्तीस, दूध आणि पाणी स्वामींच्या पादुकांवर वाहून स्वामींना प्रार्थना केल्यास तुमच्या समस्या कमी होतात. नंबर तेहतीस, दाम्पत्याने मंदिरात नारळ किंवा मग माळ अर्पण केल्यास त्यांच्या वैवाहिक जीवनात सौहार्द येतो. नंबर चौतीस, अभ्यास सुरू करण्यापूर्वी विद्यार्थ्यांनी स्वामींचे तीनदा नामस्मरण केल्याने अभ्यासात लक्ष केंद्रित होते. नंबर पस्तीस, स्वामींच्या चरणी लिंबू ठेवून बाहेर ते फेकल्यास वाईट स्वप्ने कमी तुमचे होतात. नंबर छत्तीस, दर गुरुवारी स्वामींना गोड नैवेद्य दाखवल्यास तुमच्या करिअरमध्ये खूप मोठ्या प्रमाणात प्रगती होते. नंबर सदोतीस, रुग्णांना जे तुमच्या घरात आजारी आहेत त्यांना किंवा मग मदत केली तरी दुसऱ्याला चालेल, असे केल्याने घरातील आरोग्य सुधारते. नंबर अडोतीस, रोज एक नाणे स्वामींना अर्पण करा किंवा मग दान करा, असे केल्यास आर्थिक स्थिरता मिळते. नंबर एकोणचाळीस, दर मंगळवारी आणि शनिवारी स्वामींसमोर धूप लावल्यास नकारात्मक शक्ती तुमच्या घरातील पूर्णपणे नाहीशा होतात. नंबर चाळीस, मुलांच्या डोक्यावरून नारळ फिरवून ते अर्पण केल्यास स्वामीं स्वामींना त्यांना त्रास कमी होतो. नंबर एकेचाळीस, जर मुलांमध्ये अभ्यासाची रुची नसेल तर आईने मुलाच्या उजव्या हाताला स्वामी समर्थांचे नाव लिहून द्यावे, त्यामुळे मुलाचे लक्ष अभ्यासात लागते. नंबर बेचाळीस, घर बांधताना पहिल्या विटेवर स्वामी समर्थांचे नाव लिहिल्यास घरात कायमची शांतता टिकून राहते. नंबर त्रेचाळीस, नोकरी शोधणाऱ्यांनी स्वामींचे अकरा दिवस अखंड नामस्मरण करावे, त्यामुळे योग्य संधी मिळते. नंबर चौवेचाळीस, व्यवसायात सतत नुकसान होत असेल तर दुकानाच्या प्रवेशद्वारावर स्वामी समर्थांची प्रतिमा ठेवावी, यामुळे व्यवसायात नफा होते. नंबर पंचेचाळीस, प्रवासात अपघात टाळण्यासाठी श्री स्वामी समर्थ नाव मनात घेऊन पावले समोर टाकावी, तुमचा प्रवास चांगला होतो. नंबर शेहेचाळीस, रोज सकाळी उठून पहिल्यांदा स्वामी समर्थांचे दर्शन घ्यावे, असे केल्यास तुमचा दिवस शुभ आणि चांगला जातो. नंबर सत्तेचाळीस, घरातील पितरांसाठी दर अमावस्येला स्वामी समर्थांचा तुपाचा दिवा दाखवा, त्यामुळे पितृदोष नाहीसा होतो. नंबर अठ्ठेचाळीस, शेतमाल जर तुम्ही विकायला नेत असाल तर नेताना ओम श्री स्वामी समर्थ याचा जप करा, असे केल्यास माल योग्य किमतीत विकला जातो. नंबर एकोणपन्नास, लग्न जुळत नसल्यास गुरुवारी मंदिरात पिवळे फुलं स्वामींना अर्पण करावी. हा उपाय दर गुरुवारी करावा लग्न जुळेपर्यंत. नंबर पन्नास, मूल होण्यासाठी इच्छुक दाम्पत्याने स्वामी समर्थांचे अष्टोत्तर पठण करावे, याने खूप फरक पडेल. नंबर एक्कावन्न, मानसिक आजार असलेल्या व्यक्तीला स्वामी समर्थांचे नामस्मरण केल्यास त्याला लवकर बरे झाल्यासारखे वाटते. नंबर बावन्न, स्वामी समर्थांचा जप करताना पवित्र तुळशीची माळ वापरल्यास त्या नामाचा प्रभाव जास्त प्रमाणात होतो. नंबर त्रेपन्न, उपासमार जर तुमची होत असेल तर गरजू व्यक्तींना स्वामी समर्थांच्या नावाने तुमच्या सोयीप्रमाणे अन्नदान करावे. नंबर चौपन्न, जर घरात सतत नकारात्मक स्वप्ने पडत असतील तर स्वामी समर्थांच्या प्रतिमेखाली लिंबू मिरची ठेवावी. नंबर पंचावन्न, घरात तुमच्या सतत भांडणे वाढली असतील, भांडण होत असतील तर श्री स्वामी समर्थांच्या समोर रोज अगरबत्ती लावावी. नंबर छप्पन, दाम्पत्याचे नाते मजबूत करण्यासाठी स्वामी समर्थांच्या चरणी दोन गुलाबपुष्प अर्पण करावेत. नंबर सत्तावन्न, घर विकत घेण्याआधी ओम श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणावा. या मंत्रामुळे वाईट वास्तुदोष लागत नाही. नंबर अठ्ठावन्न, लहान मुलांना भीती वाटत असेल तर त्यांच्या उशीखाली श्री स्वामी समर्थांचे अगदी छोटे चित्र ठेवावे. नंबर एकोणसाठ, परीक्षेला जायच्या वेळेस विद्यार्थ्यांनी परीक्षा हॉलमध्ये जाण्यापूर्वी स्वामी समर्थ हा मंत्र तीनदा म्हटल्यास त्यांचा आत्मविश्वास वाढतो. नंबर साठ, वाईट लोकांपासून संरक्षण हवे असल्यास स्वामी समर्थांच्या मंत्राचा जप करावा. श्री स्वामी समर्थ हा मंत्र. नंबर एकसष्ट, जर पती आणि पत्नींमध्ये दुरावा आला असेल तर दर गुरुवारी दोघांनी एकत्र बसून श्री स्वामी समर्थांची प्रार्थना करावी. नंबर बासष्ट, पैशांचा अपव्यय होत असेल तर स्वामी समर्थांना पैशाची सजवलेला नारळ अर्पण करावा. नंबर त्रेसष्ट, प्रवासात समुद्रमार्ग किंवा नदीमार्ग असतील तर स्वामी समर्थांचे नाव घेतल्यास येणारे संकट टळतात. नंबर चौसष्ट, नोकरीत तुम्हाला बढती हवी असल्यास दर गुरुवारी स्वामी समर्थांना गोड नैवेद्य दाखवावा. नंबर पासष्ट, तुमच्या घरात अंधार तुम्हाला जाणवत असेल तर रोज सकाळी आणि संध्याकाळी स्वामी समर्थांसमोर दिवा लावावा. नंबर सहासष्ट, मनान मनावर तुमच्या नियंत्रण ठेवण्यासाठी ध्यान करताना ओम श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा जप करावा. नंबर सदुसष्ट, जर अडकलेले पैसे मिळत नसतील तर नारळ अर्पण करून स्वामी समर्थांना मनाभावापासून प्रार्थना करावी. नंबर अडुसष्ट, शेतमालात कीड लागत असेल नेहमी नेहमी तर स्वामी समर्थांना प्रथम धान्य अर्पण करावे. नंबर एकोणसत्तर, जर परदेशी जायचे तुमचे योग आले असतील, तुम्हाला जायचं असेल तर ओम श्री स्वामी समर्थ हा मंत्र एकशे आठ वेळ म्हणावा. नंबर सत्तर, जर एखाद्याच्या अंगावरून वाईट नजर काढायची असेल तर स्वामी समर्थांचे नाव घेत त्याच्या अंगावरून लिंबू फिरवावे फिरवावे. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, स्वामी समर्थांच्या या सत्तर तोडगे आणि उपाय जर तुम्ही श्रद्धा आणि विश्वासाने आचरणात आणाल तर नक्कीच तुमच्या जीवनातील अडचणी दूर होऊन शांती, समाधान आणि तुम्हाला सुखाची अनुभूती नक्कीच मिळेल. फक्त जे उपाय दिलेले आहेत ते श्रद्धेने, मनाभावापासून आणि सातत्याने नक्की नक्कीच करा. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून असेच मार्गदर्शक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुमच्या प्रत्येक घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदो हीच प्रार्थना. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.